मूर्तिजापूर शहरात एका भूमिलेख वरिष्ठ अधिकाऱ्याने जास्त पैसे गोळा करण्याच्या नादात लोकांचे प्लॉट व जमिनीमध्ये परस्पर फेरफार करून दलालांमार्फत विकल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. बालाजीनगरमधील एक प्लॉट ज्यामध्ये दोन वेगवेगळ्या महिलांचे नाव होते असे एक प्लॉट शासकीय कंत्राटधारकाला विकले आहे. एक महिला मुंबई इथली रहिवासी असून दुसरी महिला भातकुली तालुक्यातील असल्याची माहिती आहे. भातकुली तालुक्यातील परिवार ज्यांचे हे प्लॉट होते त्यांची परिस्थिती हालाकीची असून अहमदाबाद येथे हातमजुरी करून त्यांनी काही वर्षा अगोदर हा प्लॉट विकत घेतला होता. पण परस्पर या वरिष्ठ अधिकाऱ्याने या प्लॉटचा अपहार केल्याचे समजते. तो परिवार अहमदाबादवरून परत आला व मुलांच्या शिक्षणाकरिता त्यांनी मूर्तिजापूरमध्ये घर बनवण्याचे विचार केले व बांधकाम करण्याच्या अगोदर काही परवानगी काढण्यासाठी भूमिलेख कार्यालयात गेले. तेथे तो प्लॉट त्यांच्या नावावर नसून दुसऱ्याला विकला गेला आहे असे त्यांना माहीत पडले. त्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्या अधिकाऱ्याला विचारपूस केली असल्यास मी काही पैसे तुम्हाला देतो, तुम्ही हा प्रकरण इथेच मिटून टाका असे त्यांना सांगण्यात आले. पण मेहनतीचे पैसे असल्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदविण्याचे ठरविले. त्यानंतर त्या अधिकाऱ्याचे म्हणणे होते, तुम्ही पोलीस कंप्लेंट करणार व कोर्टात केस करणार, कोर्टात गेल्यावर तुम्हाला वर्षानुवर्षे कोर्टाचे चकरा घालाव्या लागणार आणि कोर्ट शासनाच्या खरेदीप्रमाणे तुम्हाला पैसे देणार, त्याला काही अर्थ राहणार नाही असे त्यांना त्या अधिकाऱ्याकडून सांगण्यात आले. त्या परिवाराने पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार सध्या नोंदवली आहे, पण आज 4 वाजेपर्यंत तुमचे प्लॉट तुमच्या नावावर करून देतो असे त्या अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. आता तो विकलेला प्लॉट कसा परत त्या परिवाराच्या नावावर होतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. या अगोदर पण या भ्रष्ट अधिकाऱ्याने असे खूप प्रकरण भूमी अभिलेख कार्यालयात करून ठेवले आहे अशी सूत्रांची माहिती आहे.